तुमचे प्रेफरन्सेस काय आहेत?
पहिलं DYSP आहे, दुसरं डेप्युटी कलेक्टर, तिसरं ACST, तहसीलदार आणि BDO.
Okay. DYSP हे जे पद आहे किंवा पोलीस प्रशासन महाराष्ट्रातलं, याची मला हायरार्की सांगा.
हो सर. पहिलं असतं कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल, नंतर PSI, ASI, PI, DYSP, DYSP नंतर असतं additional SP, senior SP, SP, DIG, IG आणि ॲडिशनल DGP आणि DGP.
Okay. मला पोलीस प्रशासनातील महिलांच्या समस्या सांगा, महिला कर्मचाऱ्यांच्या.
हो सर. सर, महिला कर्मचाऱ्यांच्या समस्या आहेत की पोलीसमध्ये खूप हाय वर्किंग आवर्स आहेत. त्याच्यामुळं महिलांचा आणि त्याच्यामुळं कधी कधी मेन्स्ट्रुअल सायकल चालू असते, तेव्हा त्यांना थकवा असतो, एवढी बॉडी एनर्जाइज नसते, तर तेव्हा एक प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि नंतर जे की ॲडिक्वेट मटर्नल लीव्ह असते ती नाही मिळत. आणखी महिलांना एक आत्ता कसं मॅटर्निटी बेनिफिट ॲक्टनी ते 24 आठवडे लीव्ह दिली आहे, पण त्याच्यानंतर बाहेरून फिजिकल कामं करणं पोलीसचं ते डिफिकल्ट असू शकतं पोलीस महिलांसाठी.
24 आठवडे दिली मॅटर्निटी बेनिफिटने?
13, हो सर.
24 की 26?
26, 26.
ओके. तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालंय?
Civil engineering.
आणि कधी?
2018.
2018. त्यानंतर तुम्ही काय करता एवढे 5-6 वर्ष?
सर, मी UPSCचे 3 मेन्स दिलेत आणि आता MPSCचा पहिला इंटरव्ह्यू आहे आणि त्यासोबत मी माझी हॉबी बॉडी बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे जिममध्ये पार्ट टाईम ट्रेनिंग देतो.
ओके. UPSCला ऑप्शन कुठला होता तुमचा?
सोशलॉजी.
बरं. मराठा समाजाला आरक्षण द्यावं का?
सर, तो problem, sir, can I answer in English?
Yes.
Sir, the Marathas have been demanding reservation. Sir, according to me, if some people of the community can prove their documents that they belong to the Kunbi category, then they should be given. Only those people, but not the whole section of the population that they are demanding. And also, there is EWS reservation. So I think the people who can prove that they are Kunbis must be given under OBC. And if they cannot, and if they are economically weak, then EWS reservation is there.
ओके. म्हणजे असं सेपरेट वर्ग म्हणून मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं पाहिजे.
नाही, नाही.
ते काय कारण आहे याचे? का नाही दिलं पाहिजे?
सर, अशी संविधानमध्ये सुविधा नाही की कुठल्या एका जातीला सेपरेट आरक्षण देणं हे कॉन्स्टिट्युशनल अनकॉन्स्टिट्युशनल आहे. त्यासोबत मराठा एक फॉरवर्ड कम्युनिटी आहे. महाराष्ट्रामध्ये 12 CMs आतापर्यंतचे मराठा होते. 75% लँड आहे जी महाराष्ट्रामध्ये ते मराठ्यांची आहे आणि 40% त्यांचं रिप्रेझेंटेशन आहे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. तर मग असं म्हणता येईल की ते फॉरवर्ड कास्ट आहेत, डॉमिनंट कास्ट आहेत आणि असं काय प्रावधान नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये की एकाच जातीला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, म्हणून नाही दिलं.
ओके. कुठले समाजशास्त्रज्ञ तुम्हाला आवडतात?
सर, मला एमिल डर्खाईम आवडतात आणि अँद्रे बिते इंडियामध्ये.
काय होते अमेल डर्खमच्या फेमस थिअरीज?
एक ल सुसाईड नावाची थिअरी होती 1897मध्ये त्यांनी बुक लिहिलेली, about the causes of suicide. आणि
कुठले चार टाईपचे सुसाईड सांगितले त्यांनी?
egoistic suicide, altruistic suicide, fatalistic suicide and anemic suicide.
Okay. आजचं वर्तमानपत्र वाचलं?
हो सर.
काय हेडलाईन्स?
हेडलाईन आहे ती की आदित्य L1चं वाचलं पहिल्या पानावर, ते सक्सेसफुल झालं लॉन्च. आणि त्यासोबत जरा पुण्यात गुन्हेगारी वाढली आहे ते वाचलं आणि राम मंदिर जे 22 जानेवारी.
जर तुम्ही पुण्यात कार्यरत आहात DYSP म्हणून, अशा संघटित गुन्हेगारीसाठी तुम्ही काय कराल?
तर संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी पहिले आपले कायदे आहेत, मोकाना, MCOC 1999, Maharashtra Dangerous Person Act 1981. त्यासोबत मला वाटतं की हे एक स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे आणि याला सॉल्व्ह करायला खालनं वर आपल्याला बघायची गरज आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला त्या भागात कम्युनिटी पोलिसिंग करून, जसे सुरेश भिवंडे सरांनी केलं, आपल्याला लोकांवर ट्रस्ट निर्माण केला पाहिजे. जसं मुंबईमध्ये करतात, एक झोपडपट्टी कमिटी नावाची चालू केली आहे धारावीत, की एक, कारण की एरिया खूप जास्त आहे, मग एक पोलीस अधिकारी तिथल्या 10 लोकांना नेमतो, 7 पुरुष 3 महिला, आणि ते त्यांना आसपासचं जे घटना होते त्यांच्याबद्दल ते त्यांना सांगत असतात. मग ट्रस्ट बिल्डिंग होते, इंटेलिजन्स होतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे तिथल्या लोकांचं आपण जे एज्युकेशन आहे आणि एम्प्लॉयमेंट हे जर आपण त्यांचं सॉल्व्ह केलं तर ते लोक जाणार नाहीत ऑर्गनाइज क्राईममध्ये. तर आणि थर्ड मला वाटतं ते उदात्तीकरण जे होते पिक्चरमध्ये ते पण नाही झालं पाहिजे.
ओके. सामान्य जनतेचा पोलीस प्रशासनावर विश्वास नाहीये, तर तुम्ही तो विश्वास वाढवण्यासाठी काय कराल?
आपण विश्वास वाढण्यासाठी पहिलं जे करू शकतो की जे पोलिसने जे कामं केली आहेत या वर्षी का 6 महिने, 1 आठवडे, सपोज काय चोरी झाली आहे, त्याचा आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, ते आपण चौकात का कुठं जे दिसतं वेबसाईट्सवर ते का पेपरवर आपण ते प्रकाशित करू शकतो. दुसरी आहे की आपण कॉन्टॅक्ट वाढवू शकतो लोकांचा आणि जनतेचा. कम्युनिटी पोलिसिंगने कॉन्टॅक्ट वाढवू शकतो. मग मध्ये किरण बेदी करायच्या की ते SP असताना रस्त्यावर चालायच्या, त्यांनी एक दरारा निर्माण होतो पोलिसांचा, ते जाऊन सगळ्यांशी बोलायच्या, त्याच्यामुळे ट्रस्ट बिल्डिंग होतं. ते एक झालं पाहिजे. एक पोलीस कंप्लेंट्स अथॉरिटी जे प्रकाश सिंग केसनी 2006 मध्ये म्हणलेली, जर कुठल्या पोलिसनी नीट काम नसेल करत तर त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करायला पोलीस कंप्लेंट अथॉरिटी पाहिजे, म्हणजे अकाउंटेबिलिटी पण वाढेल पोलिसांची जनतेबद्दल.
पोलीस प्रशासनातील तुमचे आयडल कोण?
माझे अशोक कामटे सर.
ओके. काय अशी कामं केलेली आहेत त्यांनी, तुमचे आयडल आहेत ते?
सर, मी त्यांची पुस्तक वाचलंय, टू the last bullet, जे त्यांच्या वाईफ विनीता कामटेने लिहिलंय. त्याच्यात त्यांनी भंडारामध्ये जाऊन नक्षलवाद्यांशी लढलेत ते, आणि त्यांची आणि माझी हॉबी मॅच होती बॉडी बिल्डिंग. तिसरं म्हणजे त्यांनी सोलापूरमध्ये असताना जे रायट झालेले ते त्यांनी खूप चांगले हाताळले आणि त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं डिफेन्स कॉलेज वेलिंग्टनमधनं, how to handle guns properly, म्हणून मला ते आवडतात.
हे सिनेमावाले उदात्तीकरण करतात गुन्हेगारांचं, तर त्यांच्यावर बंदी घातली पाहिजे का?
नाही सर.
मग काय करायचं?
बंदी नाही घातली पाहिजे आपण, पण त्यांना आपण एक सांगून आपण त्यांना सांगू शकतो की आपण
ते म्हणतात की जसं आहे तसं आम्ही दाखवतो.
नाही, ते जे ग्लोरीफाय करतात, त्यांच्या मागे जे बॅकग्राऊंड म्युझिक असते आणि त्यांना जे हिरो दाखवतात, त्याच्यामुळं आता मला जे पुण्यात जे कोयता गँग जे चालू होतं तर ते त्यांच्यापेक्षा इन्स्पायर्ड होते. म्हणून आपण एक करू शकतो की त्यांना जरा टोन डाऊन करायला सांगू शकतो आणि त्याच बरोबर जे या वयोगटात जे मुलं आहेत जे इन्स्पायर होतात, आपण त्यांना त्यांच्या आई वडिलांना पण त्यांच्यावर थोडेसं जरासं लक्ष ठेवायला आणि जरा चांगले व्हॅल्यूज वळण घालायला आपण त्यांना सांगू शकतो.
ओके. MCच्या काळात महिलांना, कर्मचाऱ्यांना सुट्टी दिली पाहिजे का?
सॉरी सर, मी
MC जी असते मेनोपॉज, त्या काळामध्ये महिलांना सुट्टी दिली पाहिजे का ऑफिसमधनं?
सर, मला वाटतं जर ज्यांना मेनोपॉज मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळी आपण त्यांना फक्त सुट्टी देणं बरोबर नसेल, कारण की त्याच्यामुळे आपण डिसइन्सेंटिव्हाइज करतोय एम्प्लॉयजला त्यांना एम्प्लॉय करण्यापासून. तर आपण त्यांना त्या दिवशी जरासं कमी काम दिलं का थोडे रेस्टिंग पिरियड्स दिले, थोडे रूममध्ये जाऊन थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो, तर ते केलं पाहिजे मला वाटतं.
जातीयंत होऊ शकतो का? जातीयंत होऊ शकतो का?
जात हो सर, हो सर.
एंड ऑफ कसं करायचं?
सर, 70 मला वाटतं आज नाही तर 50 ते 70 वर्षांनी नक्कीच कास्ट सिस्टम एंड होणार आहे.
कसं वाटतं तुम्हाला?
सर, कारण की मी थोडे रिपोर्ट वाचलेले MN Srinivas त्यांचे, त्यांनी म्हणलेलं की 1947 ते 2015 मध्ये कास्ट खूप एंड झाली आहे. जसे की बँगलोरमध्ये आधी upper caste so called lower caste लोकांना रेंटवर घर नाही द्यायचे, आज ते देतात. आज इंटरकास्ट मॅरेजचे रेट पण 5% झाले, आधी 0 होतं ते. आणि मला वाटतं की विथ the right education आणि जेव्हा इकॉनॉमिक इक्वालिटी सगळ्या कास्टमध्ये आणि with the right education caste 100% sir 70-80 वर्ष
SC schedule tribe ST आहेत, ट्राईब राहतील का ते मेनस्ट्रीममध्ये येतील, काय होईल?
सर ते मेनस्ट्रीममध्ये येणार, पण ते त्यांची आयडेंटिटी रिटेन करणार.
कसं काय मग मेनस्ट्रीममध्ये आयडेंटिटी नाही होऊ शकत?
तर मेनस्ट्रीममध्ये येणं आणि आयडेंटिटी मेंटेन करणं एकत्र होऊ शकतं. जसं की आता आपण बघितलं नॉर्थ ईस्टमध्ये पण ट्रायबल्स आहेत, ते एज्युकेशन झालेले आहेत, मेनस्ट्रीममध्ये आलेले आहेत, पण ते त्यांचे कल्चरल प्रॅक्टिसेस, त्यांचे फेस्टिवल्स, त्यांची लँग्वेज फॉलो करतात. तर we can bring a balance of.
आणलं पाहिजे का मेनस्ट्रीममध्ये?
सर मेनस्ट्रीम म्हणजे जर इकॉनॉमिकली एम्पॉवर करणं आणि एज्युकेट करणं हे झालंच पाहिजे.
तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात आणि आता जिम ट्रेनर म्हणून काम करत आहात. तुम्हाला नाही वाटत का तुम्ही आणि त्यात आता तुम्ही आयोगाचे इंटरव्ह्यू पण देत आहे, तर तुम्ही एक इंजिनिअरिंग वाया घातली?
नाही सर. सर माझा सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास प्रशासनात होणार आहे. Civil engineering teaches about management of men, materials and resources. हे प्रशासनात यूज होतं. दुसरं आहे की इंजिनिअरिंग एक प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड देतो आपल्याला, की आपण त्यासोबत टेक्नॉलॉजीचं अडॉप्शन फास्ट करू शकतो, जो इंजिनिअरिंगमध्ये जो ज्यांनी केलं आहे. आणि सर एक लास्ट मला वाटतं की मला या प्रोसेसने एक चांगला माणूस बनवलं, एक बेटर सिटीजन बनवलं इंडियाचा. तर मग त्याच्यामुळे मला वाटत नाही की बेटर सिटीजन कधी इंडियाला वेस्ट जाऊ शकतो.
ओके. नक्षल मुवमेंट काय आहे?
Yes, sir. The Naxal movement was started in 1969 by Charu Majumdar. He belonged to CPI ML party in Naxalbari area of West Bengal. तर तिथं प्रॉब्लेम होता की खूप इनइक्वालिटी होती, तर लँड रिफॉर्म्स नव्हते होत, अनाऊन्स करून सुद्धा पण नाही झाले, लँड रिफॉर्म डिले होत होते. त्याच्यामुळे तिथल्या लोकांनी उठाव केला की आता जल, जंगल आणि जमीन असे म्हणतात ते, त्यांनी रेड कॉरिडॉर बनवायचा आहे फ्रॉम केरला टू नेपाळ. तर त्यासाठी त्यांची मोहीम चालू.
ओके. ॲज अ DYSP तुम्ही नक्षल मुवमेंट रोखण्यासाठी काय कराल?
सर, नक्षल मुवमेंट रोखण्यासाठी आपण ते प्रधानमंत्रींनी फॉर्म्युला दिला समाधान नावाचा, तर तो आपण इम्प्लिमेंट करू शकतो. जसं की स्मार्ट लिडरशिप आणि actionable intelligence, harness technology, no access to finance, dashboard based decision making, ते आपण इम्प्लिमेंट करू शकतो. त्यासोबत आपल्याला त्या लोकांना जे जे प्रशासनाकडनं जे एक्सपेक्टेड आहे ते दिलं पाहिजे. जसं की PDS scheme आहे, मनरेगा आहे, त्यांना भरोसा दिला पाहिजे की महाराष्ट्राने चालू केलं आहे दर्शन मोहीम, महाराष्ट्र दर्शन आहे आणि त्यासोबत जनजागरण मेळावा चालू केला आहे, सरेंडर कम रिहॅबिलिटेशन पॉलिसी, हे सगळं इम्प्लिमेंट करू शकतो आपण. आणि त्याच्यासोबत सिक्युरिटी, जसं की अँटी IED vehicle security पण महत्वाची आहे.
ठीक आहे, all the best.